अमित शहा यांच्या दौऱ्यासंदर्भात केंद्रीय मंत्री अमित शहा आज रत्नागिरी दौऱ्यावर येत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी अमित शहा रत्नागिरीत सभा घेत आहेत. रत्नागिरीतल्या गोगटे जोगळेकर या महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर सभेचं आयोजन करण्यात आलंय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या तयारीचा आढावा देखील घेतलाय. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत अशी लढत आहे. त्यामुळे अमित शहा रत्नागिरीच्या सभेतून पुन्हा एकदा ठाकरेंवर निशाणा साधण्याचीही शक्यता वर्तवली जाते. नारायण राणेंसाठी अमित शहांचा प्रचार पाहायला मिळतोय, कारण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत ठाकरे गट विरुद्ध विनायक राऊत असं आपल्याला या ठिकाणी लढत पाहायला मिळू शकते. भाजपकडून नारायण राणेंना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांच्याच प्रचारासाठी अमित शहा या ठिकाणी सभा घेत आहेत. ठाकरेंना यावेळेस नारायण राणे यांचं आव्हान पाहायला मिळतंय. तर रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर या सभेचं आयोजन करण्यात आलंय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या तयारीचा देखील आढावा घेतलाय. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे विरुद्ध ठाकरे गटाचा विनायक राऊत अशी लढत आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे अमित शहा रत्नागिरीच्या सभेतून पुन्हा एकदा ठाकरेंवर तसेच मवियावरती कशा पद्धतीनं निशाणा साधतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज रत्नागिरीत अमित शहांची सभा होतीये. नारायण राणे यांच्या प्रचारार्थ यावेळी सभेचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा आज रत्नागिरी दौरा आहे आणि आज दौऱ्यादरम्यान ते नारायण राणे यांच्या प्रचारासाठी सभा घेत आहेत. या सभेत अमित शहा नेमकं काय बोलतात याकडे सर्वांच्याच नजरा लागून आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपल्याला ठाकरे विरुद्ध नारायण राणे यांच्या विरोधात आपल्याला खरं तर ठाकरेंचं आव्हान पाहायला मिळणार आहे. नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा सामना आपल्याला पाहायला मिळू शकतोय, कारण ठाकरे गटाकडून यावेळेस विनायक राऊतांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता रत्नागिरीत आपल्याला ठाकरे विरुद्ध भाजप असा सामना पाहायला मिळू शकतोय. नारायण राणेंच्याच प्रचारासाठी अमित शहांच्या सभा होतीये. या सभेत यावेळेस अमित शहा काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर रत्नागिरीत सभा होते. रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर या सभेचं आयोजन करण्यात आलंय. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी या तयारीचा आढावा देखील घेतलाय. तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणे विरुद्ध ठाकरे गटाचा विनायक राऊत अशी लढत आहे. त्यामुळे अमित शहा रत्नागिरीच्या सभेतून पुन्हा ठाकरेंवर निशाणा साधण्याची देखील शक्यता आहे. काही दिवसांपूर्वीच ठाकरेंची देखील या ठिकाणी सभा झाली आहे. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली होती. त्याला आता कशा पद्धतीने अमित शहा प्रत्युत्तर देत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात ठाकरे गट विरुद्ध भाजपचं आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे. राणेंना ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचं आव्हान असेल तर त्याच अनुषंगानं आज रत्नागिरीत अमित शहा यांची सभा असणार आहे. नारायण राणेंच्या प्रचारार्थ खरं तर या सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेत अमित शहा नेमकं काय बोलतायत, उद्धव ठाकरेंवर कशा पद्धतीनं निशाणा साधतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. नारायण राणेंसाठी अमित शहांचा प्रचार पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये अमित शहा यांची सभा देखील आयोजित करण्यात आली आहे. या सभेत अमित शहा काय बोलतात याकडे सर्वांच्याच नजरा लागून आहेत.